नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. दरवेळी नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. चला तर मग आज आपण अख्ख्या मुगापासून बनवलेले आप्पे बनवूयात. खायला म्हणाल तर अतिशय चविष्ट आणि रेसिपी एकदम सोपी. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आप्पे हे बनवून तयार होतात. चला तर मग इथे आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी अख्खे मूग हे जवळपास तीन ते चार तास भिजत ठेवले होते. गरम पाण्यात भिजवले तर हे पटकन भिजतात. अशा प्रकारे आपण यांना थोडं दब दाबून ज्यावेळेस बघितलं तर ते सहज तुटत होते. तर त्यावेळी आपल्याला भांड्यामध्ये घ्यायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. जास्तीचं पाणी आपल्याला यामध्ये घ्यायचं नाही नाही आहे. तर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला लसूण, त्यानंतर हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून आपल्याला दोन बॅचेसमध्ये हे आता दळून घ्यायचं आहे. आणि दळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, गाजर आणि बीट हे टाकून घ्यायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. तुम्ही बघू शकता इथे बारीक कांदा, त्यानंतर बारीक गाजराचे तुकडे आणि बीट जे मी कापून घेतलेले होते ते या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. असं पण मुलं ही भाज्या लवकर खात नाही, तर अशा पद्धतीने तरी त्यांच्या पोटात ह्या भाज्या जातात. त्यानंतर इथे टाकून घेतलेली आहे हळद, त्यानंतर आहे जिरेपूड आणि त्यानंतर इथे आहे चवीनुसार मीठ आहे. मीठ देखील इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे घरी बनवलेलं हे दही आहे, ते दही यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकून घातल्यानंतर चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जवळपास पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हे जी दही आहे ही आपल्याला पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक साधारणपणे दोन ते तीन चमचे नंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे फक्त पाव चमचा मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे वन फोर्थ कप मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आप्पे पात्रामध्ये घेऊन त्याला वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे. इथे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं होतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे अशा पद्धतीने आपल्याला त्याला लावून घ्यायचं आहे आणि एक एक चमचाभर बॅटर कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात.
तर बॅटर आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि जवळपास आपल्याला याला दहा मिनटं एका बाजूने शिजू द्यायचं आहे, कारण की आपण यामध्ये गाजर आणि बीट घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळे आप्पे हे आपल्याला आता टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला जवळपास दहा ते पंधरा मिनटं हे मंद आचेवरती किंवा मीडियम आचेवरती आपल्याला होऊ द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण त्यांना झाकून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपले आप्पे हे एका बाजूने तयार झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता की अतिशय सहज हे आप्पे निघत आहेत. दुसऱ्या बाजूनेही आपल्याला अशाच पद्धतीने एक साधारण पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथे आपले आता आप्पे तयार झाले आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता तेवढं मात्र चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. तुम्ही बघू शकता आतपर्यंत हे आप्पे शिजले गेलेले आहेत आणि दिसायलाही सुरेख आणि खायलाही अप्रतिम लागतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.